माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी माझ्या मुलाला सूरजला फार कष्टाने वाढवले. त्याने उच्च शिक्षण घेऊन माझे पांग फेडले आणि परदेशात उच्च पगाराची नोकरी मिळत असतानाही तिथे न जाता माझ्यासाठी त्यांनी मुंबईतच जॉब घेतला. सूरजचे आयशावर फार प्रेम होते, पण ती परप्रांतीय असल्यामुळे माझा त्यांच्या लग्नाला विरोध होता. सूरजने मला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण त्याने तिच्याशी लग्न करावे असे मला अजिबात वाटत नव्हते. मी सूरजसाठी माझ्या गावची एक मुलगी पाहिली होती, कोमल. कोमल दिसायला फार सुंदर आणि संस्कारी मुलगी होती, ग्रॅज्युएट होती. मी त्याला खूप समजावलं आणि अखेर सूरजने माझ्या हट्टापुढे नमते घेऊन कोमलसोबत लग्नाला हो म्हटले आणि पुढच्याच महिन्यात सूरज आणि कोमलचे लग्न झाले. कोमल माझ्या मुलासाठी आणि या घरासाठी खूप चांगली मुलगी आहे याची मला खात्री होती. कोमल आमच्या घरी सून म्हणून आली. ती एक कौटुंबिक मुलगी होती. अवघ्या दोनच दिवसात तिने घरच्या सगळ्या कामांचा ताबा घेतला आणि हसतमुखाने सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या. मला फार हायसे वाटले. या मुलीशी माझ्या मुलाचे लग्न लावून मी फार चांगले केले आहे असे मला वाटू लागले. माझा मुलगा सूरजही खुश दिसत होता. पण त्या एका रात्रीनंतर माझा विचार बदलला. एके रात्री दोनच्या सुमारास माझ्या मुलाच्या खोलीतून किंचाळण्याचे आवाज येऊ लागले. या किंकाळ्या माझ्या सुनेच्या होत्या. थोड्या वेळाने त्या किंकाळ्या बंद झाल्या. मला जाऊन सूरज आणि कोमलला काय झाले असे विचारावेसे वाटले, पण ते बरे दिसले नसते म्हणून मी गप्प बसले. सकाळी माझ्या मुलीने पण मला विचारले, आई रात्री कोण ओरडत होतं? मी तिला म्हणाले, कोणी नाही ग, तुला भास झाला असेल, कदाचित कोणीतरी बाहेरून ओरडत असेल. मला वाटले की झाले असेल दोघांमध्ये काहीतरी, होईल सगळे ठीक. पण दुसऱ्या दिवशीही तोच प्रकार. माझ्या मुलाच्या खोलीतून पुन्हा ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज येऊ लागला. त्या रात्री तो आवाज सुमारे दहा मिनिटं चालला. माझ्या मुलीने उठून माझ्या खोलीचा दरवाजा वाजवला. मी दार उघडले. मी पाहिले की ती खूप घाबरली होती. ती म्हणाली, आई हे काय आहे? वहिनी रोज रात्री का रडते आणि ओरडते? काय होते आहे? आपण त्यांच्या रूममध्ये जाऊन बघूयात का? पण मी म्हणाले, थांब, आता रात्री नको, उद्या सकाळी मी बोलते त्या दोघांशी. मात्र रात्री मला झोपणे फार कठीण झाले. माझी सून सकाळी लवकर उठून घरची कामे करू लागले, जणू काही झालेच नाही. मी तिला विचारले, कोमल, काल आणि परवा रात्री काय झाले होते? तुमच्यात काही भांडण झाले का? तू ओरडत का होतीस? ती ओशाळून म्हणाली, नाही आई, कुठे काय, काही नाही झाले, आणि तिथून निघून गेली. मला आश्चर्य वाटले, पण त्याकडे जास्त लक्ष न देता मी तो विषय सोडून दिला. मला वाटले होईल सगळे नीट. पण तिसऱ्या रात्रीही दोन वाजता तोच प्रकार. मला आता राहवले नाही. सकाळी मी सरळ सूरजच्या रूममध्ये गेले आणि त्याला थेट विचारले, सूरज, तुझ्यात आणि कोमलमध्ये काही भांडण झाले का? तुमच्या रूममधून रोज रात्री कोमलच्या ओरडण्याचे आवाज का येत असतात?
हे ऐकताच सूरजचा चेहरा पूर्णपणे फिका पडला. पण उसने अवसान आणून तो म्हणाला, नाही गं आई, मी तर झोपलो होतो आणि मला काही आवाज नाही आला, तू काय बोलत आहेस? पण त्याच्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होतं की काहीतरी गडबड नक्कीच आहे. दोघंही नक्कीच काहीतरी आमच्यापासून लपवत आहेत. त्या दिवसापासून माझ्या सुनेचा स्वभाव मात्र बदलला. ती आता गप्प गप्प राहू लागली होती. पुढच्या रात्री दोन वाजता तेच झाले. या प्रकरणाचा मला आता फार वैताग आला होता. सकाळी मी सुनेला याबद्दल पुन्हा विचारले, काय झाले कोमल, रात्री रडत का होतीस? यावर ती म्हणाली, नाही आई, मी कधी रडत होते. मला तिच्याशी अजून बोलायचे होते, पण ती काहीच न बोलता बाहेर निघून गेली. नुसतं तिला बघून असं वाटत होतं की रात्री ती नीट झोपलीच नाहीये. डोळे स्पष्ट सांगत होते. मी पूर्णपणे गोंधळात पडले. त्यांच्या बंद दाराआड काय चालले आहे हे एक तर माझ्या सुनेला किंवा मुलालाच माहीत होते, पण दोघंही काही सांगत नव्हते. मला दोघांच्याही चेहऱ्यावरून ते स्पष्ट दिसत होतं की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, पण नक्की काय? रात्र झाली. मला झोप येत नव्हती, कारण मध्यरात्री पुन्हा तोच प्रकार घडणार होता. मग रात्री परत दोनच्या सुमारास माझ्या घरात असे काही घडले ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. रात्री दोन वाजता कोमल रूममधून बाहेर आली, पूर्ण अस्ताव्यस्त अवस्थेत. तिच्या अंगावरच्या कपड्यांचीही तिला शुद्ध नव्हती. तिचे केस मोकळे होते. ती खाली घराच्या अंगणात येऊन बसली आणि विक्षिप्त हातवारे करू लागली, जोर जोरात ओरडू लागले. आम्ही सर्व कुटुंबीय बाहेर आलो. माझा मुलगाही घाबरून खोलीबाहेर आला. आमच्या सुनेची अशी अवस्था पाहून आम्ही सगळे घाबरलो. मी माझ्या मुलाला विचारले की हे काय आहे? तो घाबरून म्हणाला, आई बघ ना गं, ती रोज रात्री दोन वाजता असं काहीतरी विचित्र प्रकार करत असते आणि सकाळी तिला विचारले तर तिला रात्रीचे काहीच आठवत नसते. ती म्हणते मी काही केलेच नाही. मी काय सांगू तुम्हाला? तुम्ही घाबरून जाऊ नये म्हणून इतके दिवस हे सारं मी लपवत होतो. मला काय बोलावे सुचेना. काही वेळाने माझी सून शांत झाल्यावर माझ्या मुलाने तिला खोलीत नेऊन झोपवले. मी विचार करत होते की असे काय झाले कोमलला? तरी सूरज कोमलशी लग्न करण्यास तयार नव्हता. मी जबरदस्तीने त्याला तिच्याशी लग्न करण्यास भाग पाडलं. रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही. सकाळी उठून मी सूरजला सांगितले की कोमलला काही दिवस तिच्या माहेरी नेऊन सोड, मी बोलते तिच्या आईबाबांशी या प्रकाराबद्दल. सूरजने त्याच दिवशी तिला कुठल्या तरी बहाण्याने तिच्या घरी नेऊन सोडले. मी कोमलच्या आईशी फोनवर बोलले. तिला झाला प्रकार सांगितला. तिच्या आईला धक्काच बसला, पण ती हे मानायलाच तयार नव्हती की कोमल रात्री असा काही प्रकार करत असेल. पण कोमल ठीक झाल्याशिवाय मात्र आम्ही तिला या घरात परत घेणार नाही या माझ्या शब्दांवर मी ठाम होते. दरम्यान कोमलला माहेरी नेऊन सोडण्याच्या घटनेला तीन महिने होऊन गेले. या काळात तिच्या घरून फोन येत राहिले, पण मी मात्र त्यांना टाळत राहिले. सूरजही म्हणाला, आई, ते भयानक दिवस कसे गेले हे माझं फक्त मलाच माहीत आहे. मी काही तिला परत आणू शकत नाही. तिने त्या वेडाच्या भरात माझा जीव घेतला तर तू काय करशील? मी पुन्हा त्याच्यावर काही जास्त दबाव टाकला नाही, पण मी मनातल्या मनात झाल्या प्रकाराबद्दल स्वतःलाच दोष देत होते.
माझ्या सांगण्यानुसार सूरजने आयेशाशी नाते तोडून कोमलसोबत लग्न केले होते. मी माझ्या मुलाचे त्या मुलीशी लग्न का केले? आता कोमल या घरात परत यावी असे माझ्या घरात कुणालाच वाटत नव्हते. पण एक दिवशी अचानक कोमल तिचे सामान सुमान घेऊन परत माझ्या घरी आली. येताच ती मला म्हणाली, आई, मला माहीत आहे की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करत आहात, पण सत्य काय आहे हे तुम्हाला कुणालाच माहीत नाही. तिच्या बोलण्यातून मला असे वाटले की तिला काहीतरी सांगायचे आहे. तितक्यात सूरज घरी आला आणि कोमलला परत घरी आलेले पाहून तो घाबरला. पण उसने अवसान आणून संतापून म्हणाला, तू इथे परत का आलीस? तू आता इथे या घरात राहू शकत नाही, निघ इथून. यावर कोमल रागाने म्हणाली, मी जाणारच आहे. मला पण तुमच्यासोबत राहण्याची अजिबात इच्छा नाही आहे, पण सत्य काय आहे हे मला सगळ्यांना सांगायलाच हवे, ते सांगूनच जाईन. कुणालाच तुझे काहीही ऐकायचे नाही, तुझ्यासारख्या वेडीचे कोण ऐकणार, चल निघ इथून, सूरज गुरगुरत म्हणाला. सत्य काय आहे ते सांगितल्याखेरीज मी इथून जागची हलणारच नाही. तुला जे काही करायचं असेल ते करून घे. पुढच्या क्षणी सूरजने कोमलला मारायला आपला हात उगारला. खबरदार तिला हात लावशील तर, ती आपल्या घराची सून आणि त्याहीपेक्षा आधी एक स्त्री आहे. तिच्या अंगालाही बोट लावशील तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. मी रागाने सूरजच्या अंगावर ओरडले. कोमल परत आली ते मलाही आवडले नव्हते, पण म्हणून माझ्या मुलाने तिच्यावर असे नामर्दासारखे हात टाकणे मला मुळीच खपणार नव्हते. सूरज आता गडबडला, पण चाचरत म्हणाला, अगं आई, पण तूच तर तिला घरी सोडून ये असं म्हणाली होतीस, हो ना? हो, मीच म्हणाले होते, पण आता तिला तिची बाजू मांडू दे आणि मग काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या. सांग कोमल, तू असे रोज रात्री का करायचीस? मी ठामपणे म्हणाले. त्यानंतर कोमल जे काही बोलली ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कोमल म्हणाली, आई, आज जर सर्वात जास्ती दुःखी आणि त्रासलेली व्यक्ती असेल तर ती फक्त मी आहे. तुमच्या मुलांनी मला फसवले. किती आनंदी मनाने मी या घरात लग्न करून आले, पण सूरजने मला लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून हे वेडेपणाचे नाटक करायला सांगितले होते. मी ते मान्य केले नाही. यावर तो म्हणाला की मला काही इथे आई आणि बहिणीसोबत राहायचे नाही आहे. आपण दोघेही मोठ्या शहरात जाऊ आणि तिथे वेगळे राहू. तू वेडेपणाचे नाटक केले की आई तुला तुझ्या माहेरी सोडेल आणि मी पण मग दुसऱ्या शहरात नोकरी बघून तुला डायरेक्ट माहेरातून त्या शहरात घेऊन जाईन. आधी मी म्हणाले की इथे सगळे चांगले आहेत, असे खोटे का बोलायचे? पण नंतर सूरजने माझ्याशी अबोला धरला म्हणून नाईलाजानी तेव्हा मला त्याच्याशी सहमत व्हावे लागले. आणि मग मी हे सगळं नाटक केल्यानंतर त्यांनी मला घरी सोडले. त्यानंतर मी माझ्या घरी त्याची खूप वाट पाहिली. भेटायचे तर जाऊ द्या, पण त्यांनी साधा माझा फोनही उचलला नाही. त्याचा प्लान काहीतरी वेगळाच होता. त्याला मला त्याच्या आयुष्यातून दूर करायचे होते. मला तुमच्या सगळ्यांच्या नजरेत वेडी सिद्ध करून माझ्याशी घटस्फोट घेऊन आयेशाशी लग्न करायचे होते.
तुमच्या सर्वांच्या नजरेत वेडी तर मी सिद्ध झाले. अजून माझ्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय कुणास ठाऊक. असे बोलून कोमल ओक्साबोक्शी रडू लागली. माझ्या तर पायातले त्राणच निघून गेले. मी मटकन खालीच बसले. सूरज त्याच्या प्रेमापायी वेडा होऊन या थराला जाईल याची मला कल्पनाच आली नाही. मी कसेबसे एवढेच बोलू शकले, सूरज काय केलेस तू हे? यावर सूरज बोलला, यात सर्व चूक आई तुझीच आहे. तू मला हव्या असलेल्या व्यक्तीशी मला लग्न करू दिले नाहीस. माझ्या आयेशावर खूप प्रेम आहे आणि मला फक्त तिच्याशीच लग्न करायचे होते. पण तू तुझ्या हट्टापायी माझ्या प्रेमाचा बळी दिलास आणि कोमलशी माझे जबरदस्तीने लग्न लावून the less. म्हणून मला हे सगळे षडयंत्र करावे लागले. आजही मी कोमलला माझी पत्नी मानत नाही. मी लवकरच कोमलला घटस्फोट देऊन आयेशाशी लग्न करेन आणि दुबईला जाऊन सेटल होईल. आणि हे बोलून सूरज त्याचे सर्व सामान घेऊन घरातून निघून गेला. मी कोमलची अपराधी होते. मला तिची माफी मागायची होती, पण त्याआधीच ती तिच्या घरी निघून गेली. आता घरात फक्त उरले आहोत मी आणि माझी मुलगी. कदाचित माझेच चुकले असेल की मी जाती धर्माचा विचार करून मुलाचे दुसऱ्या मुलीशी लग्न लावून दिले. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, चूक कुणाची आहे? मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.